मला सांगायला खरोखरच मनापासून आनंद होतोय. आपण गेले 2 वर्षापासून संकल्प स्वप्नपूर्तीचा या माध्यमातून पुरंदर तालुक्यामध्ये पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने एक पत्रकार भवन निर्मितीचं काम हाती घेतलं आणि अनेक त्या ठिकाणी अडथळे यामध्ये आले आणि हे सर्व अडथळे पार करत आपण या ठिकाणी आज या पत्रकार भवनचं काम आपण पाहताय. अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. रात्रंदिवस आपण काम करतो आणि ज्याप्रमाणे संकल्प आपण केला होता त्या संकल्पतेचा भव्य दिव्य इमारत साकारत असताना अतिशय मनस्वी आनंद होताना होतोय की या इमारतीचा पहिला टप्पा म्हणजे पहिला स्लॅब हा आपण त्या ठिकाणी पूर्णत्वाच्या दिशेने जातो, वाटचाल आपली सुरू आहे. आपण येत्या 21 तारखेला पहिल्या स्लॅबचं पूजन त्या ठिकाणी करून पहिला स्लॅब पूर्ण करणार आहे. मी हा आजपर्यंतचा टप्पा यशस्वी होत असताना अनेक दात्यांनी आपल्याला मदत त्या ठिकाणी केले. मी या सर्व दात्यांचं पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने खरोखरच त्या ठिकाणी आभार मानतो की आपण जे सहकार्य आजपर्यंत आम्हाला सगळ्यांना केलं, या सहकार्यांच्या माध्यमातूनच आज ही वास्तू उभी राहते. आज एक स्लॅब झाल्यानंतर आपण ही वास्तू ही संपूर्णपणे 4 स्लॅबची ही वास्तू असून साधारणतः 14,000 स्क्वेअर फूट बांधकाम आपण यामध्ये पूर्ण करणार आहे. हा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आपण सर्वांनी अशाच पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी मदत करत राहावी व ही आगामी वर्षभरामध्ये ही इमारत त्या ठिकाणी पूर्ण होऊन सासवड जेजुरी पालखी महामार्गावरती एक पत्रकारांचं स्वप्नवत अशी ही इमारत त्या ठिकाणी एक दिमाखात त्या ठिकाणी उभी राहील आणि संपूर्ण राज्यामध्ये ही इमारत त्याच्यामध्ये जे वेगवेगळे दालनं आपण त्या ठिकाणी समाविष्ट केलेत, या दालनाने ही इमारत त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये एक आदर्शवत इमारत ठरेल. मी आपल्या सर्वांना या न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो की येत्या 21 तारखेला सर्व पत्रकार त्या ठिकाणी आनंदाने या ठिकाणी या स्लॅबची पायाभरणी करणार आहे. आपण सर्वांनी जे देणगीदार असतील, सगळे हितचिंतक असतील, आपण सर्वांनी या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं व आमच्या आनंदामध्ये त्या ठिकाणी आपण सहभागी होऊन आमचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करावा ही या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण सर्वजण पाहत आहे की आता रात्रंदिवस त्या ठिकाणी काम चालू आहे. निश्चितपणे आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे हे काम त्या ठिकाणी होतंय. धन्यवाद.